स्वागत आहे तुमचे माझे majghar शोध सुगरणीचा मधल्या पुढील भागात. तर आज आपण बनवणार आहोत, म्हणजे आज आपण मी बनवणार नाहीये तर आपली सुगरण बनवणार आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे की प्रत्येक घरामध्ये एक सुगरण असते, म्हणजे प्रत्येक गृहिणी ही एक सुगरणच असते आणि ती त्याच सुगरणींचा आपण शोध घेतोय. तर अशीच एक नवीन सुगरण आज आपल्या कार्यक्रमामध्ये आहे, आपल्या चॅनलवर आलेली आहे, ती म्हणजे जिज्ञासा पाटील. आता आपण जाणार आहोत जिज्ञासा पाटीलच्या घरी. तर आता आपण आलो आहे जिज्ञासा पाटीलच्या घरी.
मी नमस्कार म्हणून या.
तर ही आहे जिज्ञासा पाटील, आपली आजची सुगरण. त्याला बनवून दाखवणार आहे lativadi. तर चला आपण किचन मध्ये जाऊया का डायरेक्ट?
या. नमस्कार, मी जिज्ञासा पाटील. मी आज तुम्हाला satara भागातली lativadi बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे समोर आहे. लाटीवडीसाठी लागणारं प्रथम साहित्य बेसन पीठ 2 वाटी घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ 1 वाटी, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, एक चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, आमच्या इकडची चटणी म्हणजे थोडक्यात इकडं त्याला कांदा लसूण मसाला असं म्हणतात, आणि हे मसाला, हा गरम मसाला, थोडक्यात गरम मसाला, त्यासाठी
एक चमचा धने,
हा 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, दालचिनी, लवंग आणि मिरे.
मिरे.
हे झालं मसाल्यासाठीच. आता आपण करणार आहे वलं खोबरं, खोबरं, लसूण, पुन्हा कारळ, पुन्हा हे थोडंसं वरण घालण्यासाठी लागणारं खोबरं आणि हा सुहाना गरम मसाला.
आपण साहित्य तर पाहिलं, पण lativadi संक्रांतीमध्ये तुमच्या इथे बनवलीच जाते का जिज्ञा?
हा बनवली जाते, कंपल्सरी बनवतात.
अच्छा, म्हणजे ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना दुर्डीमध्ये किंवा काय म्हणतात तुमच्याकडे, वौसा म्हणतात, वौस्यामध्ये दिली जाते.
वौसा म्हणतात. हा वौसासाठी दिली जाते.
मग त्या प्रत्येक सणाला मुली येतातच ना, आणि मग त्यासाठी मग आपण त्यांना काहीतरी भेटवस्तू देतो, त्यामध्ये पदार्थही असतात आणि त्यामध्ये ही lativadi.
हा हा पदार्थ दुरड्या, दुरड्या म्हणतात आमच्या इकडं त्याला. दुरड्या प्लस त्याला आपण वौसा सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे satara त वौसाच म्हणतात.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये ही lativadi महत्वाची.
हा महत्वाची आहे लाटी.
आता आपण बनवायला सुरुवात करूया.
हा सुरुवात करू. प्रथम आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ, जे आपल्याला हा पीठ मळून घ्यायचंय.
तर आधी पीठ मळून घ्यायचं.
तर ते 1 वाटी गव्हाचं पीठ मेजरिंग करूनच घेतलेलं आहे मी.
लाईट लावू का?
वडीसाठी गव्हाचं पीठ हे थोड्या प्रमाणातच घ्यायचं आणि बेसन पीठ हे जास्त प्रमाणात घ्यायचं.
आणि बेसन पीठ,
म्हणजे 1 वाटी गहू घेतला तर 2 वाटी बेसन पीठ घ्यायचं.
बेसन
आता यात आपण घालणार आहे मीठ.
मीठ चवीपुरती घालायचं आपल्याला.
हा, चवीपुरतं मीठ घालायचं. हळद, लाल तिखट, हे पण साताऱ्याकडचंच लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट नाही वापरलेलं.
म्हणजे तो म्हणजे मसाला तर तिखट असतोच, पण जी लाटी आहे ती पण आपल्याला मसाला वापरूनच करायची.
हा, तिखट करावी लागते. हा, मसाला वापरूनच करायचे. आणि ही आमची चटणी आमच्या भागातली, ज्याला इकडं कांदा लसूण मसाला म्हणतात. आता हा आपल्याला गरम मसाला घरचा आहे, जो बारीक करून यात थोडा घालायचा आणि थोडा मसाल्याला घालायचा.
अच्छा.
हा गरम नाही, भाजून नाही घेतला तरी चालतो, डायरेक्ट कच्चा भाजला तरी, बारीक केला तरी चालतो.
म्हणजे आपल्याला lativadi अगदी म्हणजे साताऱ्याकडची स्पेशालिटी आहे ना.
या प्रमाणात असं बारीक करून घ्यायचं.
हा, अगदी पावडर नाही, थोडस जाडसर.
नाही, जाडसर, हा जाडसर. आता यातलं आपण थोडं यात घालणार आहे.
एक चमचा.
हा, 1 चमचा. आता यात थोडीशी आपण कोथिंबीर ऍड करणार आहे.
जिज्ञासा सुद्धा माझ्या बाजूलाच राहते, शेजारीच राहते, शेजारचीच रूम आहे. आणि ती सुद्धा खूप सुंदर असा स्वयंपाक करते आणि नवीन काय जर बनवलं तर मला एक एक वाटी आपली येत असते नेहमीच घरी.
ते थोडं थोडं पाणी घेऊन असं घट्ट मळायचंय, पातळ नाही मळायचं.
हा, अगदी घट्ट पीठ. हा, जसं आपण पुरीला करतो त्याप्रमाणे, पुरीसारखं घट्ट.
हा, तर त्याप्रमाणे घट्ट एकदम.
बेसन पिठाला कसं जास्त बाइंडिंग नसतं ना, तर त्यामुळे ते पीठ असं अगदी गव्हाच्या
आता हे 10 मिनिटासाठी आपल्याला नसतं. हा, आता आपण हे 10 मिनिटासाठी ठेवणार आहे साईडला. तर आपण थांबा, तर आता आपण ओलं वाटण बनवणार आहे, लसूण खोबरं.
म्हणजे हे भाजायचं नाही, कच्चच वापरायचं.
नाही, कच्चच वापरायचं. हा हे खोबरं आहे, थोडं खिसून घेतलं होतं.
एक वाटी, एक छोटी वाटी.
हा, 1 वाटी. हा,
सगळी घालायची का?
हा, सगळे घालायचे.
अर्धा वाटी आहे कोथिंबीर.
हा हा, जेवढं आपण घालू ना ही लसूण खोबरं, आमच्याकडे लसूण खोबरं म्हणतात साताऱ्यात, तर जेवढं आपण घालू ना लाटीवडीला लसूण खोबरं तेवढी टेस्ट चांगली लागते.
म्हणजे ओलं वाटण असणार आहे. हा, तेवढं. हम्म. ही lativadi आपण किती दिवस खाऊ शकतो?
ही आधी जर उकडायची, नंतर तळायची, मग तळल्यानंतर ही 15-20 दिवस आपण हा टिकाऊ पदार्थ आहे, महिनाभर सुद्धा राहू शकतो.
हम्म. अच्छा, म्हणजे टिकाऊ पदार्थ. अच्छा.
त्यासाठी कारळाचं कूट, खोबरं हे भाजून घ्यायचंय थोडं थोडं हलकं ना, जास्त भाजायचं नाही, तसं करपवायचं नाही, हलकी गरम करून घ्यायचं.
आणि मीडियम गॅसवर का फुल गॅसवर?
हा, मीडियम गॅस. ते थोडंसं हाताने चेक करायचं नॉर्मली.
हा, म्हणजे गरम केल्यासारखं फक्त करायचं.
हा हा, जास्त करपलं तर ते कडवट लागतं. आता आपल्याला लाटीवडीसाठी जे वरती सारण घालायला लागतं ते बनवायचंय, त्यासाठी आता आपण थोडंसं खोबरं गरम करून घ्यायचं, एकदम नॉर्मली गरम करून घ्यायचं. जरासं गरम केलं म्हणजे कसं वास येत नाही ना, जास्त दिवस टिकून राहतं मग ते.
हा. हा. हम्म.
आता करून घ्यायचंय, त्यासाठी कारळ आधी बारीक करून घेऊया. हे बघा, हे असं बारीक करून घ्यायचं
हम्म.
कारळाचं कूट. हे एका डिश मध्ये काढूया.
म्हणजे सगळं वेगळं वेगळं बारीक करायचं.
आणि नंतर एकत्र करायचं सारण.
अच्छा.
खोबरं माझं जाडसर खिसलं गेले म्हणून मी जरा फिरवून घेते.
हा, नाहीतर मग असंच घातलं तरी.
हा, असंच घातलं तरी चालतंय, आणि माझं जरा जाडसर झालंय किसणी तशी असल्यामुळे.
हा हा हा. हो हो. किती वाजता?
लगेच कधी पण यांचा टाइम.
हो हो, चालेल चालेल.
आता हे काढून घेऊया एका भांड्यात.
लागणार आहे तेवढंच घेतलंय मी, जास्त नको, जेवढं मला योग्य वाटलं तेवढं मी घेतलेलं.
हा, जास्त नको. हा. हं.
आता यात आपल्याला हा थोडासा मगाशी बारीक केलेला घरचा गरम मसाला थोडासा, हा सुहाना गरम मसाला
म्हणजे सुहानाच पाहिजे असं काही नाही, कोणताही चालेल.
नाही, हा चालतो, हा फक्त घातला तरी चालतोय, घरचा बनवलेला आहे ना तो जरी घातला थोडा तरी चालतो.
हा, घरचा.
थोडंसं मीठ घालूया चव लागायसाठी सारणाला. आता यात लसूण खोबरं घालायचं आपल्याला. हे सुद्धा तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही थोडं थोडं, हा थोडं थोडं घालू शकता.
हा, म्हणजे जसं लागेल तसं. हम्म. सुगंध येतोय आता त्याचा मस्त.
खायला पण छान लागते वडी.
हो ना.
ही लाटी वडी खरं जी म्हातारी लोक बायका करतात ना त्यांच्या हाताला जास्त चांगली चव असते,
हा. हो, आणि त्यांना माहिती पण असतं अनुभवाचं.
अनुभव असतो ना एवढ्या वर्षाचा.
हा.
हा, मुलींपासून नातींपासून सगळ्यांचं करायचं म्हणल्यावर.
हो. हे जास्त तिखट असतं त्याच्यामुळे कमी घालायचं.
हा, थोडंसं घालायचं.
हे तुमचं घरचं आहे तिखट आहे, तुम्ही जर आपल्याला माहिती असतं ना आपण किती.
हा, फक्त आपल्या लाल मिरच्या आणि मीठ घालून बारीक केलेलं.
हा, हाताने मिक्स केल्यावरच ते चांगलं मिक्स होतं ना.
हा,
आपण चमच्याने केलं का मग ते राहतं इकडं तिकडं.
राहतं इकडं तिकडं. हे बघा आपलं सारण रेडी.
तयार झालं मस्त. मस्त. हम्म. पीठ आता मस्त भिजलंय.
आपलं पीठ हा भिजले, व्यवस्थित झाले.
हम्म. हम्म.
थोडासा हात फिरवायचा पिठावर.
हम्म. हम्म. तेलाचा. ते अजून आता थोडं घट्ट झालं, भिजलं ना ते.
हा, अजून घट्ट भिजलं चांगलं.
हम्म.
बेसन कसं पाणी पितं ना.
आपल्याला जाडच ठेवायचे, चपाती सारखं आपण लाटतो ना, हा फक्त जाड ठेवायचे.
तशी चपाती. आणि तेलावरच लाटायचं ना,
हा तेलावरच लाटायचे.
पिठावर लाटली तर ती सुटते,
सुटते.
म्हणून तेलावरच लाटून घ्यायचं.
मोठे मोठे असे 3 किंवा 4 होतील. 2 वाटी आणि 2 वाटी बेसन आणि 1 वाटी गव्हाच्या ह्याच्यात 3 किंवा 4 गोळे होऊ शकतात अंदाजे.
हा.
हे बघा असे 4 गोळे.
4 गोळे झाले. हा,
आता आपल्याला हे तेलावर लाटायचे.
हे असे सावकाश,
नाही हे काय येते
अगदी पातळ नाही करायचं, जसंच आपण चपाती बनवतो तेवढंच.
नाही, हा तेवढंच
असं.
थोडी जाड भासवेल आता.
हा ना.
थोडी जाड बनवायची आपल्याला. आता याच्यावरती सारण घालायचं. सारण घालायच्या अगोदर थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून सारण सुटणार नाही.
हा म्हणजे हा चिकटेल चांगलं.
हा चिटकून राहील. मी आता हातानच घालणार आहे सारण.
हातानेच सगळीकडे व्यवस्थित लागतं ना ते.
हा लाग
भरपूर सारण भरपूर.
भरपूर सारण बसतं त्यात. जेवढं तुम्ही दाबून घालाल तेवढं बसणार.
बरोबर.
हे असं सारण भरून घेतलेलं आहे आपण.
मस्त.
आता हे गोल राऊंड मध्ये फिरवायचं आपल्याला. दोन्ही हाताला तेल लावून
दाबून दाबून असं.
हा दाबायचं,
हा हा, म्हणजे निघायला नको बाहेर.
निघायला नको बाहेर.
त्रिकोणी शेप द्यायचा त्याला, मासवडीसारखा.
हा, मासवडीसारखा. हा, तेल लावल्यामुळं अजिबात बाहेर निघालं नाही.
हा, आणि हाताला चिकटत पण नाही आपल्या.
हा,
हम्म. बोल. तर आता ह्या सगळे वड्या तयार करून ठेवलेल्या आहेत lativadi. आता हे आता कट करून मग उकडवून घ्यायचे आणि मग नंतर थंड झाल्यावर तळायचे.
फक्त कट करायची राहिले, उकडवायचे. हा, उकडवून घ्यायचे आणि नंतर तळायचे.
अच्छा. आता हे कट करायचे.
हा, आता ह्या तिरक्या कट करायचे. त्यासाठी आपल्याला आता सुरी लागेल. सुरीला तेल लावून घेऊया.
हा, म्हणजे चिकटणार नाही.
हा, चिकटणार नाही. हे बघा, असं तिरक्या ह्याच्यात टाकायचं
अच्छा.
आणि जेवढ्या मोठ्या केल्या तेवढ्या छान लागतात. मोठ्या मोठ्या पाडायच्या.
हा, भरपूर सारण आहे ना.
हा, सारण भरपूर आहे ना.
दिसतायतच किती भारी. मस्त.
नक्की ट्राय करून पहा सर्वांनी. हे पहा,
हे बघा आता सारण बघा किती व्यवस्थित भरलेलं आहे, भरपूर.
तेवढं सारण घालाल तेवढी lativadi छान लागते.
हा, चवीला सुंदर लागते.
आता आपण हे चाळणीत ठेवून घेऊया. हे पहा, आता ह्या उरलेल्या पण आपण तशाच वड्या पाडून घेऊया.
आता असते.
पिठावर अजून निघाले. अजून एक भांडं ठेवायचं का?
काय बोलते, अर्धे अर्धे करायचे का उकडायचे?
असं अर्धे अर्धे उकडायच्यात आपलं.
अर्धे अर्धेच ठेवायला लागतं. आता हे उकडायला ठेव.
अर्धेच उकडायला ठेवायचं. आपण पाणी उकळलेलं आहे. आता या पाण्यात आपण हे उकडायसाठी ठेवूया
किती वेळ ठेवायचं?
एक 10 मिनिट.
10 मिनिटं.
जसे आपण आळूवडी उकडतो तशीच सेम.
तसेच सेम.
हा,
याची फ्लेम ही बारीक ठेवायची, कारण आपलं पाणी उकळतच.
उकळून घेतलेलं आहे अगोदर.
हा उकळत.
हे बघा, 15-20 मिनिटानंतर आपण lativvadi शिजवून घेतलेली.
आता ही थंड झाल्यानंतर आपल्याला तळायची.
तळायचे. ही थंड होईपर्यंत आपल्याला
आता हे काय उकडलेलं आहे त्यामुळे जास्त वेळ नाही लागणार आपल्याला,
हा वेळ नाही, थोडंच आपलं तळून घ्यायचं, का तर की जास्त दिवस टिकावं म्हणून.
टिकावं म्हणून. आणि मीडियम गॅसवर तळायचं ना.
थोडं तेल कडलं चांगलं की मग कमी करायचं गॅस.
हा, किती मसाला आहे व्यवस्थित, एकदम भारी आहे, मस्त, खूप सुंदर झाले. तुम्ही पण अशीच नक्की ट्राय करा. मी खाऊन घेते आणि बोल.
ही पहा आपली lativvadi तयार आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
चला तर जिज्ञा, तू माझ्या चॅनलसाठी एवढा वेळ दिलास, छान अशी रेसिपी बनवून दाखवली, म्हणून तुला मी हे गिफ्ट आणलेलं आहे. उघडून पहा आणि बघ तुला आवडतंय का ते. आपल्या चॅनलचंच गिफ्ट आहे.
Thank you.